AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
बौद्धगया येथील महाबोधी महाविहाराला मुक्तता मिळावी आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा Bodhi Temple Management Committee B T M C Act रद्द करण्यात यावी अशी मागणी करून भारताचे महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे अहेरीचे तहसीलदार बालाजी सोमवंशी यांच्या मार्फतीने बौद्ध समाज बांधवांनी गुरुवारी सतरा फेब्रुवारी रोजी निवेदन दिले. निवेदनात काय म्हटले आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊया.
बौद्धगया येथील महाबोधी महाविहार या ठिकाणी अ, मागील बारा फरवरीपासून अ, पूजनीय भंते यांचं त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आंदोलन यासाठी आहे की जो बौद्ध गया येथील महाबोधी महाविहार आहे तो महाविहार बौद्धांकडे अ, हस्तांतरित करण्यात यावं यासाठी म्हणून तिथे आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाला आमचंसुद्धा अहेरी तालुक्याच्या वतीने त्या आंदोलनाला पाठिंबा आहे. आमची मागणी ही आहे की जो एकोणीसशे एकोणपन्नासला B T M C act आहे तो ॲक्ट रद्द करण्यात यावा. तो ॲक्ट रद्द करून तिथे बौद्धांकडे तो बौद्धविहार हस्तांतरित करावा हीच आमची मागणी आहे. अ, काही दिवसानंतर आम्हीसुद्धा जर त्याच्यावरती शासनाने कुठलाच काही अ, दखल घेतली नाही किंवा विचार केला नाही तर आम्ही आज अ, अहेरी तहसीलदारच्या वतीने शासनाकडे आम्ही निवेदन पाठवलेलं आहे. त्यामध्ये माननीय महामहिम राष्ट्रपती, त्यानंतर अ, बिहारचे राज्यपाल, बिहारचे मुख्यमंत्री यांच्याकडे आम्ही तो निवेदन सोपवलेलं आहे. याच्यावरती अ, काय उत्तर येईल ते बघून आम्ही सुद्धा अ, त्या आंदोलनासाठी अहेरी तालुका स्तरावर आम्ही सुद्धा त्या आंदोलनाच्या तयारीमध्ये आहोत.
यावेळी निवेदन देताना बोधिसत्व बहुउद्देशीय सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष रतन दुर्गे, ज्ञानप्रसारक मंडळाचे सचिव सुरेंद्र अलोणे, आशिष सुनतकर, करण दहागावकर, प्रकाश दहागावकर यांच्यासह असंख्य समाज बांधव उपस्थित होते.